मित्रांनो, अंकशास्त्रामध्ये जन्मतारखेच्या आधारे भविष्य सांगितलं जातं. जसं ज्योतिषशास्त्रामध्ये 12 राशी असतात की नाही, तसंच अंकशास्त्रामध्ये 1 ते 9 पर्यंत मूलांक असतात आणि या मूलांकांवर कोणत्या ना कोणत्या तरी ग्रहाचा प्रभाव असतो. मूलांक म्हणजे काय, तर जन्मतारखेची बेरीज. म्हणजे समजा जर तुमची जन्मतारीख असेल 18 तर 1 + 8 बरोबर 9 हा तुमचा मूलांक. जर तुमची जन्मतारीख असेल 4 तर 4 हाच तुमचा मूलांक. जर तुमची जन्मतारीख असेल 27 तर 7 + 2 अर्थात 9 हा तुमचा मूलांक. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मूलांक म्हणजे काय. हा मूलांक समजणं महत्त्वाचं आहे, कारण त्यावरच आपण पुढचं भविष्य वर्तवत असतो आणि अंकशास्त्रामध्ये मूलांकाच्या आधारेच व्यक्तीचा स्वभाव सुद्धा सांगितला जातो. तर आज आपण अशाच एका मूलांकाचा विचार करणार आहोत, जो मूलांक हा त्या व्यक्तीसाठीच नाही तर घरातल्या लोकांसाठी सुद्धा लाभदायक ठरतो आणि तो मूलांक आहे 7. अंकशास्त्रात मूलांक 7 हा अतिशय शुभ मानला जातो. हा मूलांक असलेल्या व्यक्ती खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 तारखेला झाला असेल त्यांचा मूलांक आहे 7. त्यांना संपत्तीची देवता कुबेराचा आशीर्वाद मिळतो. त्यांना त्यांच्या जीवनात अपार संपत्ती आणि यश मिळतं असं मानलं जातं. मूलांक 7 असलेली लोकं खूप भाग्यवान असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत यश मिळतं. त्यांचे सगळे काम अगदी सहजतेने होते. कोणत्याही कामासाठी त्यांना फार कष्ट करावे लागत नाही. त्याचबरोबर ते मेहनती असतात, हुशारही असतात, यात काही दुमत नाही. ते त्यांचं ध्येय साध्य करण्यासाठी सगळ्या प्रकारचे प्रयत्न करायला तयार असतात. या लोकांना मोकळेपणाने जीवन जगणं आवडतं. ते कधीही कोणाच्या दबावाखाली जगत नाहीत. कुटुंबाचेही ते नशीब चमकवतात. मूलांक 7 असलेल्या व्यक्ती केवळ स्वतःच भाग्यवान असतात असं नाही, तर त्या कुटुंबातील सदस्यांसाठी सुद्धा भाग्यवान ठरतात. त्यांच्या जन्मानंतर कुटुंबाची आर्थिक स्थिती झपाट्याने बदलते. घरात अपार सुखसमृद्धी येते. मूलांक 7 असणाऱ्या लोकांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून खूप प्रेम मिळते. त्यांचं मन स्वच्छ आणि स्वभाव चांगला असल्यामुळे ते लोकांना सहज आवडतात. त्याचबरोबर समाजात त्यांची एक वेगळी ओळख निर्माण होते. मूलांक 7 असलेल्या व्यक्ती दृढनिश्चयी सुद्धा असतात. या लोकांमध्ये एकाच वेळी एकापेक्षा जास्त कामं करण्याची क्षमता असते. जर या लोकांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर ते खूप यशस्वी होतात. तसंच नोकरीतही ते उच्च पदावर जाऊन पोहोचतात. राजकारणही त्यांच्यासाठी चांगलं क्षेत्र ठरतं. मित्रांनो, 7 या मूलांकाप्रमाणेच आणखीन एक मूलांक आहे बरं का, जो भाग्यवान म्हटला जातो आणि तो मूलांक आहे 9. मंडळी, ज्या व्यक्तींचा जन्म 9, 18, 27 तारखेला झालेला आहे अशा व्यक्तींचा मूलांक 9 असतो आणि मूलांक 9 चे स्वामित्व मंगळ ग्रहाकडे आहे. मूलांक 9 असलेल्या व्यक्ती या मुळातच धैर्यवान, संयमी असल्याचं मानलं जातं. या मूलांकाच्या व्यक्ती सर्वाधिक भाग्यवान असल्याचंही सांगितलं जातं. जर या मूलांकांच्या व्यक्तींनी एखाद्या कामात आपलं 100% दिलं तर त्यांना उच्च जीवनशैली मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
त्यामुळेच त्यांना अपार यश आणि प्रगतीही साध्य करता येऊ शकते. मुलांक 9 असलेल्या व्यक्तींमध्ये माणुसकी असते आणि त्यांच्यात सहिष्णुता, उदारताही असते. या व्यक्तींना कला आणि गूढशास्त्रांमध्ये चांगली रुची असते. या व्यक्ती जास्त पैसे खर्च करत नाहीत. त्यांची आर्थिक स्थिती आयुष्यात सामान्य राहते. ही लोक दानधर्म इत्यादींमध्येही खूप पैसा खर्च करतात. त्यांच्याकडे कलात्मकता, नाट्यप्रतिभा तसंच लेखन प्रतिभा सुद्धा असते. या मुलांकाची लोक खूप आक्रमक आणि तापट असतात असं म्हटलं जातं. मुलांक 9 असलेल्या व्यक्तींमध्ये आध्यात्मिक जीवन जगण्याची क्षमता विशेषतः जास्त असते. सामान्यतः त्यांचा देवाकडे कल असतो. ही लोक निस्वार्थपणे लोकांची सेवा सुद्धा करतात आणि क्षमाशीलही असतात. या राशीचे लोक जास्त काळ कोणतीही गोष्ट मनामध्ये ठेवत नाहीत. त्यांच्यातील सर्वात चांगली गोष्ट ही आहे की ती लोक त्यांच्या दुःखाचा जास्त काळ विचार करत नाहीत. या मुलांकाच्या व्यक्तींचे जीवन संघर्षमयी असते हे खरं. अनेक वेळा त्यांना त्यांच्या मेहनतीनुसार फळही मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या मनात असंतोषाची भावना निर्माण होते. मात्र संयम बाळगून जीवनाला शिस्त लावून ते यशस्वी होऊ शकतात. यासाठी रोज थोडी ध्यानधारणा करणं आवश्यक आहे. मग मंडळी, तुमची जन्मतारीख यामध्ये आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि या बाबतीतला तुमचा अनुभव काय आहे तो सुद्धा सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.